Rajinikanth चा शिवाजी the boss picture बघून एका जोडप्याने रचला असं प्लॅन की ज्याने पोलिसांचा तपासालाही चकवा दिला. एक घडवलेल्या ॲक्सिडेंटमध्ये एका निष्पाप माणसाचा जीव गेला. पण या कर्नाटकाच्या जोडप्याने का उचललं एवढं मोठं पाऊल? खरंच हा एका फोर व्हीलर आणि ट्रॉलरचा ॲक्सिडेंट होता की जाणून बुजून बनवलेला एक मोठा घातक प्लॅन? थोड्या दिवसापूर्वी मृत्यू झालेल्या माणसाला कसं काय पकडतात पोलीस, तर पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी omkar adiwarekar आणि तुम्ही पाहतात ओमकार कानून कट्टा. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, कर्नाटका. एक महिला धावत धावत हसंगातील गंडासी पोलीस स्टेशनमध्ये येते. पोलीस तिला शांत बसवतात आणि ती सर्व प्रकरण पोलिसांना सांगते. पोलीस हे सर्व प्रकरण ऐकून घटनास्थळी पोहोचतात. तिथे हायवेवर एक फोर व्हीलर आणि ट्रॉलरचा भीषण अपघात झालेला होता आणि त्यात एका माणसाचा मृत्यू झाला होता. पोलीस तिथे आपला तपास करतात आणि सर्वांचे जबाब नोंदवतात. ही महिलाही आपला जबाब नोंदवते. शिल्पा राणी, वय एकोणचाळीस वर्ष. ही आणि हिचा पती मंगळुरूसून होसकोट गावाकडे निघत होते, पण मध्येच गाडीचा टायर पंक्चर झाल्यामुळे ते गाडी बाहेर उतरले आणि मग तिचा पती मुनिस्वामी गौडा आणि ड्रायव्हर सोमेश गाडीचा टायर बदलत होते, पण ती रस्त्याच्या कडेला उभी होती. मग तिथून एक भरधाव वेगाने ट्रॉलर आला आणि तिच्या पतीचा मृत्यू झाला. नंतर मग ट्रॉलरच्या ड्रायव्हरलाही अटक करण्यात आली आणि मग मृतदेहावर अंत्यसंस्कारही केले गेले. पण थोड्या दिवसानंतर पोलिसांना हा एक ॲक्सिडेंट नसून रचलेला एक मोठा कट आहे असं समजतं. मुनिस्वामी गौडाची पत्नी घाईघाईने सर्व इन्शुरन्सची प्रक्रिया पूर्ण करत होती. तिला आपल्या पतीच्या मृत्यूचं फारसं काही दुःख झालेलं असं वाटत नव्हतं. थोड्या दिवसानंतरच पोलिसांना एक अज्ञात व्यक्तीचा कॉल येतो आणि तो म्हणतो की मी त्या मृत्यू झालेल्या मुनिस्वामीला प्रत्यक्षपणे पाहिलं आहे. त्या फोन करणाऱ्या माणसाने त्याचा पत्ता दिला आणि पोलीस त्या पत्त्यावर पोहोचले आणि त्यांना दिसलं की मुनिस्वामी गौडा हा जिवंत आहे. मग पोलिसांनी त्याला आपल्या ताब्यात घेतलं. मग तो त्या अपघातात मृत्यू झालेला माणूस कोण होता असं पोलिसांनाही प्रश्न पडला. पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. मुनिस्वामी गौडा, वय एकोणपन्नास वर्ष, राहणारा कर्नाटकचाच. त्याची बायको शिल्पा राणी आणि त्याची मुलगी मंगळुरूमध्ये राहत होती. त्याची शेती आणि एक टायरचं दुकान होतं, पण या व्यवसाय काय चांगला चालत नव्हता. मुनिस्वामी गौडाने खूप ठिकाणाहून कर्जही घेतलं होतं आणि ते वाढतच जात होतं. या कर्जाचा व्याजाचा टक्काही सामान्य दरासून जास्तच होता. त्याचं घर आणि शेती देखील कर्जासाठी गहाण ठेवलेली होती.
डोक्याला फार टेन्शन आणि त्यांना जेवणाचा घासही जड जात होता. मग हे थोडं टेन्शन हलकं करायचं म्हणून नवरा आणि बायको घरी पिक्चर बघतात आणि तो Rajnikantचा शिवाजी the boss picture होता. हा पिक्चर बघून मुनिस्वामी गौडाला एक कल्पना सुचली. या पिक्चरमध्ये Rajnikantला विलन जेव्हा मारायला येतो आणि त्याची अवस्था जेव्हा बिकट होते तेव्हा तो मरणाचं सोंग घेतो आणि या Rajnikantचं मृत्यूचं कारण जेव्हा सर्वांना कळतं तेव्हा तो सुखरूप असतो. मग तो डायरेक्ट एंडला जगाच्या समोर येतो. मुनिस्वामीने मग एक मोठा प्लॅन रचला आणि त्याच्या पत्नीलाही या प्लॅनमध्ये सामील केलं. तो म्हणाला की एक ॲक्सिडेंटचा बनाव रचून दुसऱ्याच एका माणसाला मारून तो स्वतःच्या मृत्यूचं नाटक करेल आणि मग त्याची पत्नी सर्व इन्शुरन्सचे पैसे घेऊन ते सरळ नेपाळला फरार होतील. मुनिस्वामी गौडाने आधी इन्शुरन्स पॉलिसी काढून ठेवल्या होत्या आणि यात त्याने आपल्या बायकोला म्हणजे शिल्पा राणीला नॉमिनी केलं होतं. या प्लॅनसाठी त्यांना त्यांच्याच वयाचा, उंचीचा आणि ब्लड ग्रुपचा माणूस हवा होता, मगच ते इन्शुरन्स पास होणार होतं. त्यांनी दोन महिने पूर्णपणे शोधाशोध केली. मग त्यांना भेटला एक सामान्य सफाई कर्मचारी, ज्याचं या जगात कोणच नव्हतं. याची उंची आणि ब्लड ग्रुप ही मुनिस्वामी गौडाशी मॅच होत होती. त्याने मग त्याच्याशी चांगली जवळीक साधली आणि त्याला जवळ केलं. त्याने ह्या प्लॅनसाठी ट्रॉलरची आणि यात एका ड्रायव्हर म्हणजेच देवेंद्रचीही तरतूद केली. त्याने देवेंद्रला प्लॅनप्रमाणे वागण्यासाठी पाच लाख रुपये दिले होते. मग आला घटनेचा दिवस, तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुनिस्वामी गौडा, शिल्पा राणी, ड्रायव्हर सोमनाथ हे मंगळुरूमध्ये आपल्या मुलीला भेटायला गेले. त्यांच्याबरोबर तो माणूस देखील गाडीमध्ये होता. भेट झाल्यानंतर ड्रायव्हर सोमनाथने गाडी घरच्या दिशेला म्हणजेच हसरंग गावाकडे वळवली. मग ह्यांनी गाडीचं चाक पंक्चर झालंय म्हणून बनाव केला आणि गाडीच्या बाहेर पडले. सोमनाथने गाडीला जॅक लावला आणि दोघे मुनिस्वामी गौडा आणि सोमनाथ हे टायर बदलायला सुरुवात करतात. थोड्या वेळानंतर या दोघांनी या माणसाचा गळा आवळला आणि त्याची हत्या केली. देवेंद्र ट्रॉलर घेऊन उभाच होता. इशारा करताच त्यांनी ट्रॉलर हा माणसाच्या अंगावर घातला. यामुळे या माणसाचा चेहराही बिघडला गेला आणि चेहऱ्याची ओळख पटत नव्हती. सर्वांनी आपली कामं प्लॅनप्रमाणे चोखपणे बजावली. नंतर मग त्याची पत्नी पोलीस स्टेशनला गेली आणि हे प्रकरण सर्व उघडकीस आलं. पण हा फोन करणारा अज्ञात व्यक्ती कोण होता ज्याने पोलिसांना या घटनेनंतर मुनिस्वामीबद्दल कळवलं?
हा व्यक्ती मुनिस्वामी गौडाचा जवळचाच नातेवाईक होता. मुनिस्वामी गौडाने प्लॅन पूर्ण केल्यानंतर तो इन्शुरन्स पॉलिसी क्लेम करण्याच्या भानगडीत होता आणि ह्याच काही कामासाठी तो या नातेवाईकाकडे आला. हा नातेवाईक देखील पोलीसच होता. मुनिस्वामी गौडाला वाटलं की ह्या माणसाला यामध्ये आपण सामील केलं आणि काही पैसे दिले तर हे आपलं इन्शुरन्सचं काम लवकर होईल. हा माणूस या घटनेच्या वेळी मुनिस्वामीच्या अंत्यसंस्काराला देखील होता. पण थोड्या दिवसानंतर मुनिस्वामीला प्रत्यक्षपणे बघून तोही थोडा वेळ घाबरला. हे सर्व सत्यता ऐकून त्याने सरळ पोलिसांना फोन लावला आणि मुनिस्वामीला पकडावून दिलं. पोलिसांनी मग या हत्येतील सर्व दोषी मुनिस्वामी गौडा, शिल्पा राणी, सोमनाथ आणि देवेंद्रला अटक केली. या संपूर्ण कटामुळे एक निष्पाप सफाई कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी या सफाई कर्मचाऱ्याच्या नातेवाईकांना शोधायचा प्रयत्न केला, पण त्याचं ह्या जगात कोणीच नव्हतं. एका पिक्चरच्या स्टोरीची प्रेरणा घेऊन इन्शुरन्सच्या पैशासाठी या दाम्पत्यानं एवढा मोठा कट रचला. स्वतःच्या स्वार्थासाठी कुणा दुसऱ्या एका निष्पाप जीवाचा बळी देणं हे चुकीचं आहे. हे प्रकरण पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर लिहा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.